दीक्षा समारंभानंतर अवघ्या 2 महिन्यातच बाबासाहेबांचं निधन झालं. या भूमीवर त्यांचं स्मारक व्हावं यासाठी स्मारक समितीची स्थापना करण्यात आली. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी या समितीला 14 एकर जमीन प्रदान केली. समितीचे अध्यक्ष श्री दादासाहेब गायकवाड यांच्या निधनानंतर या समितीचे सदस्य विधान परिषदेचे माजी सभापती श्री रासू गवई यांनी या जागतिक कीर्तीच्या स्मारकाचं बांधकाम पूर्णत्वाला नेण्याचा विडा उचलला. संपूर्ण आशिया खंडात वास्तुशिल्पाचा सर्वोत्कृष्ट नमुना ठरावा असं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मध्यवर्ती राष्ट्रीय स्मारक सांचीच्या स्तूपासारखा आकार घेत आज जवळपास पूर्णत्वाला आलंय. डॉक्टर आंबेडकरांच्या या मध्यवर्ती राष्ट्रीय स्मारकाची निर्मिती हे आयुष्यातलं एकमेव स्वप्न असलेले रासू गवई यांच्या शब्दात सांगायचं,
या भूमीवरील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मध्यवर्ती राष्ट्रीय स्मारक आहे. जेव्हा जेव्हा धम्म परिवर्तन घडलं त्या त्या अनुरूप बौद्ध संस्कृतीनुसार त्या ठिकाणी स्तूप उभारण्यात आलेले आहेत. सम्राट अशोकाने अशा धर्मांतरानंतर असे स्तूप उभे केले हे आपणा सर्वात विदितच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 56ला या भूमीवर धम्मचक्र परिवर्तन केलं, म्हणून बुद्ध संस्कृतीशी सुसंगत असं हे बाबासाहेबांचं स्मारक सांचीच्या भव्य स्तूपाच्या सारखं पण त्यापेक्षा दुप्पट मोठं असं आहे. आणि हे स्मारक विविध उपयोगी 2 दालनं, 16 अजून दालनं अशा रीतीनं सामाजिक, सांस्कृतिक, बौद्ध तत्वज्ञान, बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान, परिवर्तन, राष्ट्रीय एकात्मता या साऱ्या विचाराचं केंद्र बनेल, अभ्यासाचं आणि संशोधनाचं. आणि म्हणूनच यामुळे या स्मारकातून बाबासाहेब आंबेडकरांची स्वप्नपूर्ती निश्चित होईल अशी माझी आशा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाच्या प्रशस्त दालनात ठेवलेले हे अस्थिकलश. सकाळी स्मारक समितीचे अध्यक्ष श्री रासू गवई आणि इतर मान्यवर मंडळी, भिक्षुगण या कलशाची पूजा करतात.
नंतर हा अस्थिकलश घेऊन लोकदर्शनासाठी स्मारकाच्या दिशेनं बौद्ध अनुयायी निघतात. बाबासाहेब आज हयात नाहीत, परंतु त्यांनी दिलेली बौद्ध धम्माची शिकवण आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा शिरावर घेऊन ही मंडळी स्मारकाच्या दिशेनं निघतात. अस्थिकलशाची स्थापना स्मारकाच्या मध्यभागी अतिशय प्रसन्न आणि श्रद्धापूर्वक वातावरणात केली जाते. इथं बौद्ध धम्माची प्रार्थना होते. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
जब तक सूरज चांद रहेगा,
dikshabhumi या जनसागरानं कशी तुडुंब भरून जाते. जिकडे बघावं तिकडे गर्दीच गर्दी.
सूरज चांद रहेगा, बुद्ध भगवान की।
आणि संध्याकाळी सुरू होतो मुख्य समारंभ. या समारंभात दरवर्षी अनेक मान्यवर मंडळी तसंच जगातील विद्वान भिक्खू आपली हजेरी लावत असतात. समारंभाची सुरुवात स्वागत गीतानं होते. यानंतर बौद्ध विचारांशी सुसंगत अशा गीतगायनाला सुरुवात होते. सुमधुर आवाजातील या गीतांमुळे संपूर्ण परिसर बौद्धमय होऊन जातो. 36व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्तानं समारंभात आलेले हे भदंत विपुल सारा, तसंच महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री सुधाकरराव नाईक. या प्रसंगी बोलताना श्री रासू गवई म्हणाले,
200 फूट व्यासावर आहे. मुंबईमध्ये या स्तूपाची उंची मोजली 21 मजले होता. वकाराने सांगितलं 21 मजले. हा स्तूप जगामध्ये 9 आश्चर्य आहे. माझी धारणा आहे की जगामध्ये हे स्तूप 10वं आश्चर्य मला करावयाचं आहे.
या प्रसंगी आपले विचार मांडताना तत्कालीन मुख्यमंत्री श्री सुधाकरराव नाईक म्हणाले,
या ठिकाणी सूचना द्याव्यात अशी तेव्हा याच्या पुढे यात्रेच्या ठिकाणाकरता ज्या ज्या सोयी आणि सवलती सरकार देत असेल त्या सगळ्या सोयी आणि सवलती या ठिकाणी पुढच्या वर्षीपासून देण्यात येतील. याच्यामध्ये प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, आणखी काही जे प्रश्न असतील ते.
मुखात जयभीमचा उद्घोष, हृदयात समतेची ज्योत आणि पायात भीमशक्ती एकवटलेल्या या जनतेचा ओघ प्रतिवर्षी विजयादशमीच्या दिवशी दीक्षाभूमीकडे असाच अखंड वाहत राहणार आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाचं गाणं गात राहणार आहे.